Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Nashik Uttamnagar मधील एकता चौक येथील पीजी माळी एज्युकेशन सोसायटी अंतर्गत लिटिल स्टार प्री स्कूलमध्ये जागतिक महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. सुरुवातीला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. सध्या आपल्या भारत देशात सर्वत्र सैनिकांविषयी आत्मीयता वाढली आहे. सैनिक आपल्या भारत देशाची आन बान आणि शान आहेत. सीमेवर लढणाऱ्या सैनिकांना बळ देणारी पत्नी ही देखील तितकीच महत्वाची असते. हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून लिटिल स्टार प्री स्कूलमध्ये रुपाली प्रकाश चव्हाण यांचा सत्कार मुख्याध्यापिका जयश्री माळी यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांच्या माता पालकांचा सन्मान देखील यावेळी करण्यात आला. आज आधुनिक काळात स्त्रिया देखील पुरुषांच्या बरोबरीने कार्य करीत असून विचारांची धारा बदललेली आहे. स्त्रियांना मान सन्मान मिळू लागला आहे. विचारांचे परिवर्तन पाहायला मिळत आहे आणि हेच फलित आजच्या जागतिक महिला दिनाचे असे प्रतिपादन जयश्री माळी यांनी यावेळी केले. या कार्यक्रमात सूत्रसंचालन गोकुळ माळी यांनी केले तर आभार सुचिता वनमाळी यांनी मानले. यावेळी ट्रॅडिशनल थीम मध्ये अर्थात पारंपरिक वेशभूषेत असंख्य माता पालक कार्यक्रमात उपस्थित असल्याने त्यांचा आनंद द्विगुणित होत होता.
सिडको नाशिकमध्ये आज जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. या कार्यक्रमास पीजी माळी एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष गोकुळ माळी तसेच लिटल स्टार प्री स्कूलच्या सर्व माता पालक उपस्थित होत्या. आपल्या भारत देशात सध्या सैनिकांप्रती आत्मीयता वाढली आहे. सैनिक आपल्या देशाची आन बान शान आहेत आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे सीमेवर लढणाऱ्या सैनिकाला आत्मबळ देणारी कुटुंबातील पत्नी ही तितकीच महत्त्वाची. हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही आज सैनिक पतीच्या पत्नी सौ रुपाली प्रकाश चव्हाण यांचा यथोचित सत्कार केला. उपस्थित माता पालकांचेही यावेळी आभार मानले. या कार्यक्रमाचा वेगळेपणा म्हणजे सर्व महिला ट्रॅडिशनल थीममध्ये उपस्थित होत्या. सर्वांनी उखाणे, रॅम्प वॉक आणि नृत्यही केले. थोडक्यात आजचा महिला दिन हा खूप खूप आनंदात गेला.